सुधीर मुनगंटीवार यांची धानोरकर दाम्पत्यावर टीका चंद्रपूर लोकसभेच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या टीकेला उत्तर देताना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्यावर जहरी टीका केली आहे मुनगंटीवार वाशिमच्या पोहरादेवी येथे दर्शनाकरता आले असता माध्यमांशी बोलत होते महिने सामान्य लोकांना टाकून बहिणींना नसबंदीसाठी कपडे काढून खाटेवर टाकलं हजारो मुस्लिम बांधवांची घरे तोडली पाच वर्षाच्या मुलासमोर त्याच्या पित्याच्या जळत्या ट्रक मध्ये आणि लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे मला आश्चर्य वाटतं ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज चित्रविचित्र भारतीय जनता पक्ष हा हुकुमशाही पद्धतीने चालणारा पक्ष आहे राजा बोले त्याची दाढी आली अशी आज प्रतिभा धानोरकर यांनी आपल्यावर टीका पुढे पुणे ताई धनोरकर ठीक आहे आता नवीन नवीन आहे करू देताना ठीक आहे काही अडचण नाही साहेब असा आहे माझा व्यक्तिगत रीतीने वाटतं की लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही उमेदवार म्हणून राहता टीका करण्याच्या ऐवजी तुमचा मास्टर प्लॅन काय आहे तुमचं ब्लूप्रिंट काय आहे तुम्ही शोषित पीडित अंध अपंग निराधार निराधारसाह सर्व जाती समूहाना काय देणार आहात निवडणूक जातीवर झाल्यानंतर मग काय होईल मग इतर जातींनी कोणाकडे बघायचं निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने त्या त्यांचेही मिस्टर म्हणजे आमचे स्वर्गीय धानोरकर जी चार वर्षे खासदार होती त्यांना सांगता येईल ना की धानोरकर साहेबांनी चार वर्ष लोकसभेत इतक्या आयुधांचा उपयोग करून हे प्रश्न मांडवे किंवा आमदार म्हणून तुम्ही प्रश्न मांडवे आहेत दोन वर्ष आठ महिने तुमचं सरकार होतं बरोबरीचा हिस्सा आहे खरंतर आम्ही कमी आहोत दोन वर्ष दोन महिन्यापेक्षा कमी ते तर दोन वर्ष आठ महिने होते ते सांगू शकतात ना की दोन वर्ष आठ महिन्यामध्ये त्यांनी विकासाचं काय काम केलं विकासाच्या संदर्भात त्यांनी काय काय विकास ओढून आणगा हां आम्ही काय करतो कमी ओढलं असेल कमी काम केलं असेल तर लोक ठरवतील की लोकसभेमध्ये जाऊन हे आवाज बुगंत करतील संसदेच्या सुद्धा यांच्या आवाजाने थरथर कापतील तर मान्य आहे ना शेवटी लोकशाहीमध्ये कोण विजयी होईल हे महत्त्वाचं नाही जनतेच्या विकासाचा विजय झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे पक्ष हुकुमशाही आहे असं म्हणते की प्रश्न सुटत असतील तर ठीक आहे का माईकवर उभे ऐंशी वेळ द्या आपोआप जनतेचा विकास होईल झोपडीच्या जागी ते घरं पक्के तयार होतील लोकांचे धान्याचे कोटार भरतील अरे योजना पाहिजे तुमच्याकडे काही इमॅजिनेशन पाहिजे तुमच्याकडे विकासासाठी प्रयत्न करण्याचा भाव पाहिजे शिव्या देऊन जर राजकारण करायचं असेल मला वाटतं की शिव्या देऊन राजकारण करण्यासाठी मग एक रंगपंचमीचा म्हणजे ना तो दिवस काय होऊस थोडी करायचा त्याने <laughs> असंही म्हटलं की बो हुकुमशाही विरुद्ध लोकशाही <laughs> <laughs> तो दिवस काय होऊस थोडी करायचा त्याने असंही म्हटलं की बो हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी निवडणूक राहणार आहे असा आता आहे एकोणीस महिने ज्यांनी सर्वांना जेलमध्ये टाकलं सख्या भावा बहिणीला कपडे उतरवून नसबंदीसाठी एका खाटीवर झोपवलं ज्यांनी तुर्कमान गेट प्रकरणी त्या ठिकाणच्या हजारो मुस्लिम बांधवांना त्यांची घरं तोडून टाकली ज्यांनी एकोणीस महिने निरपराध लोकांना दोष नसताना जेलमध्ये टाकलं ज्यांच्या नेतृत्वात पत्नीच्या समोर छोट्या पाच वर्षाच्या मुलासमोर त्याच्या अशा पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे हे मला आश्चर्य वाटतं तर ठीक आहे पण तुम्हालाही आश्चर्य वाटलं पाहिजे सर शेवटचा प्रश्न यवतमाळ ये वाशिम येथील भाजप कार्यकर्ते भाजपबद्दल टीका केली की भाजप हा दरोडेखोर पक्ष आहे काय सांगाल नाही मी एवढंच सांगेल तुम्ही गंभीर होऊ नका हो आपल्यापैकी खूप प्रश्न आहे ना अशा व्यक्तींच्या भाष्यावर प्रतिक्रिया आणि तुम्ही सुद्धा घेणं एवढी लोकशाही अजून काय म्हणते आता तुम्हीच सांगा डॉक्टर पेक्षा कंपाऊंडर बरा ज्यांची पूर्ण एमबीबीएस डॉक्टर झाली त्यांच्या डिग्र्या काढून कंपाऊंडर पद द्यायचं का ते म्हणाले की कोविड पाप के कोविड होतं आता उद्धव ठाकरे साहेबांच्या परिवारालाही कोविड जागा म्हणजे ते म्हणताय का असा आहे त्यांच्याकडे गंभीरतेने पाहू नये जेव्हा सत्ता जाते तेव्हा काही लोकांवर मी भाजप कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा या भाजपला सोडू देता मग मित्रांना काय देणं अशी मैत्री असते का ये दोस्ती हम नाही तोड हस का पाहिजे असं प्रत्येकाने स्वतःच पाहिलं मला नाही वाटत मग अशाने मित्र कुणी तुमच्याशी जोडले जातील मोठं मन ठेवावं लागतं कुठे मनसे कोणी खडा नाही होता छोटे मनसे कोणी बडा नाही होता आणि शेवटी एक गोष्ट तुम्ही विसराल का त्यांनी जर क्रांती केली नसती तर तुम्ही आज मंत्री राहिला असता का एकनाथ शिंदे साहेबांनी हे बंजारा समाजाचे मोठे नेते व पक्षाचेही आमचं काम करतात त्यांनी मग चार दिवसापूर्वी या संदर्भामध्ये सूचना केली की लोकसभेच्या प्रचाराच्या संदर्भात मा जगदंबा आईचा आशीर्वाद घेऊनच तुम्ही पुढे निघा आणि आज यावं अशी श्री किसन राठोड संदीप धुर्वे व त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा मग सूचना केली त्या सूचनेनुसार आज मी पहिला प्रचाराचा आशीर्वाद मा जगदंबेचा घेऊन आता पुढच्या प्रचार दौऱ्याला निघणार